औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आमचा कायम प्रयत्न आहे परंतु काही लोकांना आता औरंगजेबाच लागतोय औरंगजेबाने केलेले अत्याचार आम्ही कधीच विसरणार नाही म्हणून आमचा त्याला कायम विरोध राहील काही लोकांनी आता सोडला ते आता हिंदुत्व आहे समभावाच्या गोष्टी करतायत ज्यांना खान की बाण नको आहे त्यांनी आता औरंगजेबाच्या कबरीवर जावे अशा शब्दात शिरसाट यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यावर टीका केली आहे औरंगजेबाची काही संभाजीनगर मध्ये त्याला तर उखडण्यासाठी आम्ही शिवसेना आणली होती ना त्यासाठी तर हा आमचा परंतु काही लोकांना आता खाण नाही पाहिजे त्यांना औरंगजेब पाहिजे त्यांना त्यांच्या प्रेमात पडू द्या आम्हाला आमचं काम करूया प्रकाश आंबेडकर गेले हा तो वेगळा भाग आहे प्रकाश आंबेडकरांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वेगळा भाग तो त्यांचा पक्ष त्यांनी काय भूमिका परंतु आम्ही ह्या भूमिकेला ठामपणे कधीही विरोध करणार आहोत की औरंगजेबाने या मराठवाड्यातील जनतेचा छळ केलेला आहे आणि म्हणून औरंगजेब हा आमच्यासाठी हा एकदम आमच्या अस्मितेचा विषय आहे त्यांनी केलेला अत्याचार आम्ही आजही विसरू शकत नाही हे आमच्या म्हणून औरंगजेबाला विरोध हा आमचा कायम राहिलेला आहे आणि ती अवलाद आम्हाला या सामाजिक मध्ये नको हे आमची स्पष्ट औरंगजेबाला काही जण जवळ आहे ते त्यांच्याकडेच आहे ज्यांना खानबान नकोय ना ज्यांना आता सर्व धर्म संभाव पाहिजे ना जा तुम्ही पण औरंगजेबाच्या कबरीवर जा तिथं नतमस्तक व्हा